अतुल दादा मते यांच्या वाढदिवसानिमित्त भव्य रक्तदान शिबिर व विविध सामाजिक उपक्रम. सदैव सामाजिक उपक्रमात सहभागी असणारे व सर्वसामान्यांच्या अडीअडचणीच्या वेळी हाकेला धावून जाणारे अतुल दादा युवा मंचचे संस्थापक अध्यक्ष तसेच मते बिल्डकॉनचे संचालक, दिलदार व्यक्तिमत्व असणारे श्री अतुलदादा शंकरराव मते यांच्या वाढदिवसानिमित्त समता ब्लड बँक यांच्या संयुक्त विद्यमाने दिनांक अठ्ठावीस सहा दोन हजार चोवीस रोजी भव्य रक्तदान शिबिर अतुल शंकरराव मते जनसंपर्क कार्यालय आडगाव येथे आयोजित करण्यात आले होते. या वाढदिवसानिमित्त अतुलदादा युवा मंचच्या माध्यमातून मखमलाबाद, म्हसरूड, नांदूर, मानूर या विभागात नेत्रदान तपासणी सुद्धा करण्यात आली. शहरात विविध सामाजिक कार्यक्रम, रक्तदान शिबिर, वृक्षारोपण कार्यक्रम आयोजित केले आहेत. या सामाजिक उपक्रमात नाशिक शहरातील विविध संघटनातील मान्यवर, सामाजिक संघटनेचे पदाधिकारी, कार्यकर्ते तसेच आडगाव पंचक्रोशीतील ग्रामस्थ उपस्थित होते. यावेळी अनेक युवकांनी रक्तदान केले. सध्या महाराष्ट्रात रक्ताचा फार मोठा तुटवडा जाणवत आहे. रक्तदान हेच श्रेष्ठदान. अतुलदादा मते यांचे खंदे समर्थक या रक्तदान शिबिरात हजर राहून आपले मोठे योगदान दिले. अतुलदादा मते हे दरवर्षीप्रमाणे आपल्या वाढदिवशी रक्तदान करून आपल्या मित्रमंडळींनाही रक्तदान करण्यास आवर्जून प्रेरित करून ते समाजाला रक्तदान महादान हा संदेश देण्याचे काम करतात. नाशिक तेज डिजिटलसाठी मुख्य संपादक सुदाम हडदे, आडगाव.
सरांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा आणि रक्तदान शिबिराला खूप छान रिस्पॉन्स मिळाला, त्याबद्दल सगळ्यांचे खूप खूप धन्यवाद. Thank you.
थोडं लांब. गेल्या आठ दहा दिवसापासनं आमच्या युवा मंचाच्या मार्फत नाशिक पूर्व मतदारसंघामध्ये अनेक वेगवेगळे शिबिरं, आरोग्य शिबिरं, नेत्र तपासणी शिबिर, रक्तदान शिबिर असेल, मधुमेह चाचणी शिबिर असेल, या सर्व शिबिरांचं नियोजन आयोजन आमच्या युवा म- मंचाच्या माध्यमातून नाशिक पूर्व मतदारसंघामध्ये केलेलं आहे. आणि आज सुद्धा वाढदिवसाचं औचित्य सांगू साधून आडगाव येथे रक्तदान शिबिर हे आयोजित केलेलं आहे. खऱ्या अर्थाने नागरिकांना जी सोय द्यायला पाहिजे, आता महिलांचं बघितलं, स्पेशली महिला, तर त्या नेत्र तपासणी आम्ही शिबिर ज्यावेळेस घेतले, दवाखान्यापर्यंत तिथपर्यंत जाणं त्यांना शक्य होत नाही. आर्थिक अभाव असेल किंवा काही अडचणी असतील त्यांना ते शक्य होत नाही. त्या माध्यमातून आम्ही नेत्र तपासणी करून ज्या ज्या महिला असतील त्यांना चष्मे, मोफत चष्मे वाटप केले. जे वयोवृद्ध असतील त्यांचं मोतीबिंदूचं कोणाचं ऑपरेशन असेल तर ते मोफत करून देण्याचा आम्ही इथं मानस केलेला आहे आणि लवकर त्यांचं ऑपरेशन सुद्धा मोफत या ठिकाणी होणार आहे. आणि आज आडगाव या ठिकाणी सर्वांनी, सर्व नागरिकांनी चांगला प्रतिसाद देऊन सर्वांनी समता ब्लड बँक गोरख गवळी यांच्या माध्यमातून एक अ, चांगला संदेश रक्तदानातून दिला आहे. सगळ्यांच्या तोंडून आज एकच शब्द नेहमी ऐकायला भेटतोय की रक्तदान हे श्रेष्ठ दान आणि या दानातून आज एक पुण्याचं काम या ठिकाणी सर्वांनी, गावकऱ्यांनी, नागरिकांनी करण्याचा प्रयत्न केला आहे. मी आलेल्या सर्व नागरिकांचं आणि हॉस्पिटलच्या स्टाफचं आमच्या युवा मंचाच्या तर्फे अ, आभार मानतो आणि थांबतो. धन्यवाद.